तुम्हाला दिसलं कॅफेमध्ये एखादा सुंदर पोरीचा हात माझ्या हातात आहे, ही वॉच माझ्या हातात आहे.
आज पप्पांचा बर्थडे, त्यासाठी आम्ही चाललोय सरप्राईज प्लॅनिंग साठी वॉचच्या शॉपमध्ये.
ठीक आहे, शॉर्टली ही तर प्रीमियम वाटते ना.
Happy birthday to you.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले सकाळचे 6 आणि आता आपला व्लॉग चालू होतोय. आता मी चालले सायकल चालवायला. सायकल चालवणे बेस्ट एक्सरसाइज असते, त्यामुळे मी ठरवलंय की मी रोज सायकलिंग करणार आहे. तर ही सायकल हर्षदची आहे, बट सकाळ सकाळी आता हिला मी यूज करत जाणार आहे. मी थोडं हळू याच्यासाठी बोलते कारण की सर्व लोक झोपलेले आहेत. आमच्या घरात पण सर्व झोपलेले, फक्त मीच एक जागी आहे. एकदम स्लोली स्लोली आपण हे लॉक पण लावून घेणार आहे, कारण ना आवाज नाही झाला पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांना डिस्टर्ब नको आपल्यामुळे.
For the hall of shame. I wish I knew.
तर आता आले मी घरी आणि खूप जास्त दम लागतोय मला. आता खूप दिवस झाले ना प्रॅक्टिस नाही आहे रनिंगची, सायकलिंगची. स्टार्टिंगला मी थोडी थोडीच चालवते सायकल, बट नंतर नंतर आहे ना मी 3-4 राऊंड करत जाणार आहे. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि सकाळी लवकर उठल्यावर ना एकदम भारी फ्रेश वाटतं. आणि मेन म्हणजे मी सायकल चालवायला किंवा मग फिरायला वगैरे जर गेलो ना तर अजून भारी वाटतं. आता सनराईज होणार आहे, एकदम एकदम भारी, एकदम फ्रेश वाटतं. आता सर्वात आधी मी हे भिजवलेले मूग खाणार आहे. आणि मेन म्हणजे आता ऋषी सुद्धा लवकर उठायला लागलाय. सो तो 7 वाजता उठतो, तर आता 7 वाजलेले तर मी त्याला सुद्धा उठवते. ऋषी सर गुड मॉर्निंग, तुमचा टाइम झाला उठायचा, चला उठा, चला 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 उठा लवकर. यार मी आत्ताच बोलले की ऋषी लवकर उठतो आणि ऋषी उठतच नाही. आज रोज उठतो, आज तर उठतच नाही. तर आता ऋषी सुद्धा झोपेतून उठलेला आहे आणि तो पाणी पण पितोय आणि ब्लॉग पण एडिट करतोय. हळूहळू पी पाणी बर का, गट
पाणी तू पिलं का रे माझं?
तूच तर पिलं पहिले. हर्षद पण उठलेला आहे कारण की हर्षदला जायचे शाळेत. आज सॅटर्डे, आज हाफ डे असेल आहे ना?
हो,
हाफ डेला पण टिफिन लागतो तुम्हाला?
दोन दोन पिरियड.
आम्हाला पण टिफिन होता हाफ डेला.
आम्हाला हाफ डेला टिफिन नसायचा.
कस काय?
कस काय म्हणजे नसायचा?
गरीब लेकरं असतील तुम्ही.
7 वाजता शाळेत जायचं आणि कितीला 10 वाजता तरी यायचो.
नाही, हाफ डेला पण टिफिन असायचा. 9, 9:30ला इंटरव्ह्यू होतं ना.
हो का? जा रे, आवर ना, वेळ होतोय ना. 8 वाजता तर शाळा आहे तुझी, 8 वाजायला 10 मिनिटं बाकी आहे.
नाही, ते घड्याळ लय मागे अजून.
पण तरी पण आपण त्याच्यानुसारच चालायचं.
अजून 8:30.
पुढे येते घड्याळ.
हा, पुढे अजून 8:30 वाजली.
मग आवरलं तर काय होईल लवकर. ऋषी ना आता मूग खात बसलेला आहे कच्चे
वेट गेन साठी. आणि हर्षदला शाळेत जायचंय ना, हर्षद स्केटिंग का घालून बसलाय?
का रे?
हाईट जात नाही ना काचेपर्यंत तो.
काही टर्रे आणायचं.
मम्मी बघ ग, काय फिकुरायला. काचेपर्यंत हाईट जात नाही म्हणून ते स्केटिंग शूज घातले म्हणे.
हाईट पुरत नाही म्हणे.
काय लॉजिक आहे इस बात में.
तू जर ते जाताना नीट नाही ठेवले तर तू येताना बघ कसं होतं मग.
शाळेतून आलं फटकेच आहे मग.
मम्मी त्याला फटके दिली.
काय तुला कटिंग करायला सांगितलं होती शाळेत?
संडेचा टाइम दिलाय म्हणे तुम्हाला.
हो का? तर
डेडलाईन दिलेली त्यांना, त्या डेडलाईन पर्यंत म्हणजे त्याला आहे चान्स की केस जपून शकतो.
झिरो कट, झिरो मारायला लावली. काय असतं झिरो?
झिरो मारायला लावली.
हा, मिलिटरी कट.
चुप रे.
तेच म्हणे मग कोण बघतं म्हणे, राहू द्या.
काय कोण बघतं, राहू द्या.
मिलिटरी कट एवढे एवढे केस हातात पण नाही होत.
बरं आहे ना मग हे, नाही तर ना अशी शायनिंग चालूच राहते बघ, अशी अशी, म्हणून ते शाळेत नाही चालत.
अरे पण थोडे केस तर पाहिजे पोरांच्या डोक्यावर, झिरो डायरेक्ट.
झिरो म्हणजे तेच ना ते मिलिटरी कट. तर आता सकाळचे 8 वाजले आणि आता मी जेवण करते.
एवढं लवकर कसं काय जेवती तू?
मला भूक लागती सकाळी लवकर उठल्यावर, लवकर भूक लागती. मग आता जर नाश्ता केला ना मग लगेच 10-11 वाजता जेवणाला भूक लागते. तर आता 12 वाजलेले आणि आज आम्हाला आहे ना खूप सारे रीलचे कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे होते, पण ही लाईटच गॅप झालेली आहे.
हा ना, नेहमी आम्हाला जेव्हा केव्हा कॉमेडी व्हिडिओ काढायचे असतं ना, ही लाईट नेहमी गायब झालेली राहते. म्हणजे तिला बहाणा पाहिजे आणि आम्हाला पण बहाणाच पाहिजे मग, नाही तर नाही करायला, बट करायचंय.
करायचं आज.
लाईट नसली तर काही फरक नाही पडत, बट सनलाईट एकदम प्रॉपर येतो ह्या दरवाजातून. सो या साईडला बसून शूट करून घेऊ आता.
आता तर 1 वाजलेला आहे तरी सुद्धा आमची लाईट आलेली नाही. खूप वेळ झाला ना, 3-4 तास झाले लाईट नाही आलेली आमची. आणि आता आहे ना संकेत पण आलेला आहे. संकेत पिक्चर बघतोय. पिक्चर की सिरीज कोणती?
सिरीज. अवतार.
संकेत अवतार सिरीज बघतोय. त्याची फोन बघायची कॅपॅसिटी एवढी आहे, बाप रे, 10-12 तास तो फोन बघू शकतो ऋषी कंटिन्यू.
10 12
जास्त
अरे तुला तोंडात फोड येते ना, त्याचं रिझन कळलं आम्हाला.
24x7.
तोंडात फोड काय येतं तुला, तिखट का खाता येत नाही?
ते बंद कर.
स्लीप, प्रॉपर झोप पाहिजे. हे कोणते हेडफोन आहे रे? हे तर वेगळेच आहे.
तिसरे.
ढापतो तो एक कोणा कोणाचे, म्हणून वेगवेगळे घालून येतो रोज. तर आज पप्पांचा बर्थडे, त्यासाठी आम्ही चाललोय थोडंसं सरप्राईज प्लॅनिंगसाठी. केक वगैरे पण आत्ताच घेऊन येऊ आम्ही.
ते यार बरोबर आहे. परत संध्याकाळी चक्कर मारायचं नाही.
हा,
आणि थोडस गिफ्टची पण प्लॅनिंग चालू आहे, सरप्राईज गिफ्ट, पण मलाच कळत नाही काय घ्यायचं.
युजफुल गोष्ट घेऊ काहीतरी.
हा, मॉलला गेल्यावर डिसाईड करू की काय घ्यायचं म्हणून.
हा, आणि समोर टँकर लागलेलं आहे ना, त्याच्यामुळे आता आम्हाला वेट करावं लागणार आहे. अजून चालू नाही झालंय ते, त्याला खूप वेळ आहे.
नाही चालू आहे.
चालू आहे, आवाज कसं काय येत नाहीये?
हा आहे काय? हा, गाडीत कशाचा आवाज येत नसतो.
संकेतने काहीतरी सांगितलं भो, काय सांगितलं संकेत?
डायरेक्ट पाणी येतं ते खाली येऊन पाईप आहे एकदम.
मोटर नाही त्याला, डायरेक्ट पाईप आहे त्याला खालून असं.
एकदम खाली येऊन आहे. थोडंसं पाईप खाली केला का ते येऊन जातं पाणी.
हा, तर आता आम्ही आलेलो आहे प्रोझोनला आणि सर्वात आधी आम्ही गाडी पार्क केली एका ठिकाणी.
माझे पायले दुखताय राव.
लेग डे होता ना, आज पण जायचंय हा जिमला तुला.
जायचंच आहे ना मग.
आणि ऋषी कसं चालतोय एक हात कमरेवर ठेवून, चल चल तसा.
तर आता आम्ही वॉच बघतोय, दुसरं काही ऑप्शन आम्हाला काही भेटलंच नाही म्हणून आम्ही डायरेक्ट घुसलो वॉचच्या शॉपमध्ये. आणि इथे ना आता वॉच बघतोय तर आवडल्या आहेत, 2-3 आवडल्या आहेत, पण त्यात आहे ना प्रॉब्लेम होतोय, म्हणजे काहींचे आकडे नाही आहे, काही कळणार नाही, काही टोचल वगैरे. ते एक आता आवडलेली आहे ब्ल्यू कलरची, ती बघू.
देखते.
अमोल भाऊच्या हातातले भारी दिसतं, सगळ्यात वॉच भारी दिसतं अमोल भाऊच्या हातात. तर आता या ठिकाणी ना 2 वॉच आवडलेल्या आहे, बट ही जास्त भारी वाटते मला, ही पण आवडली.
एक ही. ही छान आहे, ही पण छान आहे. ही ती कशी वाटली? ही तर प्रीमियम वाटते ना का, पण प्रीमियम पाहिजे असं. हे बघ, आता मी तुला माझ्या हातात घालून दाखवतो. पप्पाचा आणि माझा हात आहे ना ऑलमोस्ट सेम आहे. आता मी तुला माझ्या हातात घालतो.
घाल बरं. मला ही असं बघितलं बघितलं आवडली रे, मला असं एकदा बघितलं ना मग दुसरं गोष्ट आवडली.
तर पप्पानी जपली पाहिजे भाऊ आणि घातली पाहिजे मेन म्हणजे.
हा घातली पाहिजे, एकदा पाहिजे
मस्त वाटते. कलर
पण मला हीच आवडती.
हा, मी ती पण घालून दाखवतो. हे बघ.
ही पण टाकून बघ ना एकदा हातात. तर मी जे बोलत होती ना तेच झालं, हातात टाकल्यावर आहे ना हीच वॉच भारी दिसती, एकदम क्लासिक दिसते, एकदम मस्त.
आणि ब्लॅक वॉच भरपूर झाला, लेदरवाल्या पण आहे म्हणजे.
आणि हे ना आता ओल्ड फॅशन झाली रे, आता नाही चालत एवढं, हे भारी आहे.
हेच घेऊ मग.
तर फायनली माझ्या मनासारखं झालं आणि मला ही वॉच आवडली होती. मला असं बघितलं बघितलं ना एकच गोष्ट आवडते आणि मला ना शेवटपर्यंत तीच आवडते, मला दुसरी बघू पण वाटत नाही मग. आणि हीच आम्ही फायनल केलेली आहे. आणि आलो होतो वॉच घेण्यासाठी आणि हे बघा आता काय बघताय, काय
ब्ल्यू वाला होता याच्यात, म्हणजे कोणता आहे? आणि
परफ्यूम बघत बसले इथे येऊन. आणि मी पण एक ट्राय केला ना, एकदम भारी. तर परत आमचं डिसिजन चेंज झालंय आणि आम्ही आता हा आम्ही दुसरी
थोडं अजून प्रीमियम सेगमेंटकडे गेलो आम्ही. तेव्हा अशी वॉच घेतली. अरे किती सुंदर वाटते ना.
भारी दिसते.
हा इमॅजिन करा, मी एखादा असं ठिकाणी तुम्हाला दिसलो कॅफेमध्ये, एखादा सुंदर पोरीचा हात माझ्या हातात आहे, ही वॉच माझ्या हातात आहे, किती भारी वाटेल.
आणि आणि झाडू माझ्या हातात आहे.
आणि चप्पल माझ्या हातात आहे.
आणि या वॉचमध्ये ना नंबर वगैरे पण आहे, त्यामुळे भारी सर्व भेटलं त्याच्यात.
नंबर आहे, फोन लागतो काय भाऊ? तुमचा नंबर सांगा.
लागतो असा नंबर लावायचा. तुझा काय नंबर आहे?
गजानन भाऊचा.
0 0 0 2.
हे छान आहे नाही, खरंच छान आहे वॉच. हे डायरेक्ट डन करू.
तर आता आम्ही चाललोय घरी. बाय बाय अमोल भाऊ, बाय बाय. भाऊला काही सोडून जाऊ नाही वाटत आहे ना वरती.
ना ना, भाऊ का दिल उनके भाई के पास है, उनको जाने की इच्छाच होती नहीं.
चला सोबत.
वापिस या मग. भाऊ, तुमच्या बर्थडे मी मला एवढं भारी सरप्राईज गिफ्ट दिलं ना यार, प्रॉमिस. किती दिवस आहे भाऊ?
डिसेंबर.
लय भारी बर्थडे करायचं भाऊ यावर्षी आता.
ऑक्टोबर मध्ये ना, 10 ऑक्टोबर.
10 ऑक्टोबर का भाऊ?
ऑक्टोबरला आहे का? 10 ऑक्टोबर, डिसेंबर आहे ते.
डिसेंबर आहे.
तर आता आलोय आम्ही घरी आणि घरी येता येताय ना आम्ही केक सुद्धा घेऊन आलोय. केक कुठे आहे? नाही तो तिथं केक सुद्धा घेऊन आलेले आहे. आणि घरी येऊन आम्ही आज बनवणार आहे वरण बट्टी. तर बट्ट्यांना आहे ना आईनी ते उकडायला टाकलेलं आहे आणि मी आता वरणाची तयारी करते.
आमच्या स्कुबाबाईला तर कोणाशी घेणं देणं नाही, तिचं तिचे तोंड फुगून बसली एका साईडला. तर आता या ठिकाणी आमचं वरण तयार झालेलं आहे आणि बट्ट्या पण तयार होणारच आहे, फक्त तळायच्या बाकी बट्ट्या. वरणाचा असा मस्त वास येऊ लागलाय, त्याच्यामुळे लय भूक लागली. आता कधी होतं काय माहिती.
वासान जास्त भूक लागते.
हा ना, आणि इथं जरा उभी असलं ना तर वास नाही येत, पण असं दुसरीकडे गेलं ना की मग इतका भारी वास येतो ना.
वरती बाहेर आता संकेतला वरती बाहेर वास येत.
हा, वरती लय भारी वास येतो बरं का, विंडो वगैरे ओपन असली की.
मी खाली काही करत असते टायमाला तुम्हाला
मी बरोबर ओळखायची काय करताय तुम्ही. तर आई आहे ना कधीच भाजीत वरणात आहे ना डायरेक्ट पाणी नाही टाकत कधी पण. ते काय शिजवलेलं असतं ना ते, आता यामध्ये शिजवलं होतं.
त्याच्यात किंवा ग्लासात परातीत घेऊनच टाकायचं.
हा, डायरेक्ट ग्लास आणि पाणी नाही टाकायचं भाजीमध्ये, त्याची चव जाते नाही तर. तुम्हाला कोण सांगितलंय
आजीनं आईनं असं डायरेक्ट पाणी नाही टाकायचं, जास्त करून माझ्या पप्पानी.
हे का? हो का,
संध्याकाळच्या भाज्या करायला पप्पा सोबत राहायचे ना.
भारी आहे. झालं पाहिजे मग छान एकदम मस्त. वास तर लय भारी येतोय, मला तर लय भूक लागली आता.
पप्पाला विचार बरं येतोय वास.
तुम्हाला वास येतोय वरणाचा इकडं?
येतोय ना.
येतोय, चांगला येतोय का?
एकदम भारी.
भारी येतोय, वाईब्स चांगला येतोय, गुड गुड वाईब्स.
सगळे मेंबर कधी येते आता त्याची वाट बघतोय आता.
त्याला भूक लागली त्याने
हा ना, मला पण असं झालंय कधी येतं काय माहिती, कारण की पहिले जेवण करू नंतर बर्थडे करू है ना, म्हणजे पोटात पडलं की मग बर्थडे भारी म्हणाल, कारण की
येईनच आता. मग येईनच 8 वाजले.
परत ठेसा पाहिजे
सकाळपासून लय भूक
हा
सोबत म्हणजे आणखी.
लागली.
वाटते ठेसा थांबा.
ठेचा मागे एकदा ठेचा लय भारी झाला होता ना, कधी
ठेसा
थोडं टमाटर टाकायचं थोडं.
पप्पाने केला होता तेव्हा
आरोही थोडं टमाटर.
आज पण पप्पा करणार आहे.
तव्यावर केला होता, लय भारी.
2 दिवसांनी.
तर गाईज, आमच्या ग्रुपमध्ये ना सगळ्यात हेवी वेट आहे माझं.
तर
आरोही 42 किलो, संकेत 60 किलो, अरविंद 61 किलो. हा, रोहित जास्त आहे, रोहित पेक्षा कमीच आहे, अमोल भूपेक्षा पण कमी आहे, बट बरं आहे ना, चिल्ल्या पिल्ल्यापेक्षा थोडा तर वर आहे ना. माझं वजन आहे 63 किलो.
बापरे, आता बट्ट्या बिट्ट्या सर्व रेडी झालेले, आता लवकर चाललं, लय भूक लागलेली आता. आणि आज भारत वर्सेस बांगलादेश मॅच चालू आहे, तर आम्ही सर्व मॅच बघतोय. वरण आणि बट्टी खातोय आणि सोबतच ठेचा पण.
हा, संकेतची मजा सांग ना. आम्ही संकेतला विचारलं तुला क्रिकेट कळतं का? हो म्हणे. मग त्याला विचारलं आम्ही स्टंप किती राहते, तर म्हणतो 2 राहते. आणि नंतर त्याला विचारलं एका ओव्हर मध्ये बॉल किती राहते, तर मग
एका ओव्हर मध्ये किती बॉल
सांग ना मग श्याम.
6 स्टंप राहते. मग 6 स्टंप राहते, 2 ठिकाण राहते फक्त.
आणि एका ओव्हर मध्ये किती बॉल राहता म्हणे, काही सांगतो, अख्ख्या मॅच मध्ये एकच बॉल राहतो.
6 बॉल राहते, एकच बॉल राहतो, तो 6 वेळेस, आणि तो 6 वेळेस फेकते. हा ये
तर आता रात्रीचे 10 वाजलेले आणि आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. बर्थडे बॉय सर्व तयार आहे, आलेले आहेत ते खाली. चलो बेटो जल्दी करो.
चांगला आशीर्वाद द्या.
अरे भी झालं ना यार.
काय नको म्हणत जो म्हणा, खाली वाकली पण नाही.
कंबर दुखतंय दाखवा त्याला.
देशील चटकत जायशील मिशीवरचे केस, नाही तर डोक्यावर जायशील. आधीच कमी बाप्पा. पप्पा लय खायची भाऊ.
सगळे खाऊन घ्या. पाच झाले.
पप्पा ते स्कूबी सारखं तोंड पुढे करताय लगी. कारण तो केकच एवढा टेस्टी आहे.
कोणाला वळायचं काय?
कोणाला नाही ओवळायचं.
झालं. 3
त्याला बी घ्या ना.
One go.
go.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका.
Happy birthday to you. एवढा काय वाटलं पप्पा लय केक खवरेल आवडीने स्कूबी सारखा.
खाऊन घ्या सगळे, हेच खाऊन घेता नाही तर वरची सगळे खाऊन घेत्या. तर आता आमची बाई पण आलेली आहे.
आणि इकडे ना आता केक भरवणं चालू आहे एकमेकांना.
फोटो घेतो मला त्यांचा.
मम्मी जर कमी खाय ना. हा किती खाल्ला काय आहे?
खायला लावासाठी म्हणून बॅग नाही नेली.
अरे बॅगांना बॅगांना मस्त बॅग मध्ये दिला असत.
मला समजलं काय.
हा आता कळेल बाप्पाला काय बॅगवर तर नाव नाही वाचायचं.
काय ओळखायला लावत होतं काकाला?
काय असेल याच्यात?
मी सांगू का?
थांब,
काय असेल बाप्पा याच्यात?
मला वाचतेच मध्ये ना.
लोगोवरूनच कळालं मला काय असं.
चष्मा दे, चष्मा दे बाप्पाला.
काहीच नाही, काहीच नाही, बॅग वर काहीच नाही.
काम नको देऊ, जाऊ दे, जाऊ दे. अरे नको देऊ, तो चष्मा पण खराब आहे. अजून जे दिसेल ते दिसणार नाही त्याच्यातून.
मी सांगू का?
काय
ती नावानं काहीतरी.
मग काय चहाचा कप आहे का?
लोगोवरूनच कळालं, लोगोवरूनच कळालं मला.
टी टी आहे, टी.
नावाने तुमचंच नाव आहे माहिती
मी म्हणलं होतं अरे दीदीला काय, अरे दीदी म्हणे ते नाहीये.
चहा.
काय ती नावानं काय असं
याला सांगितलंच कशाला तू हर्षदला काही
नाही, मी
मी थोडी
सरप्राईज?
वट वाचू दे मला.
सांगितलं नाही मुद्दाम. पाहून आलो
तुम्हाला काय वाटतं काय?
टायटनची घड्याळ आहे.
हा
नाव वाचलं नाही का?
हा करा अनबॉक्स.
एवढं ॲक्युरेट, एवढं ॲक्युरेट.
हा?
बाप
आता बॅगवर नाव आहे डायरेक्ट,
मग नाव
तू झाकवलं होतं ना.
ते आपण रिव्हील करू. हे बघा बाप्पा कशी आहे?
हम्म.
टाळ्या वाजवा रे
टाळ्या, एक नंबर.
पप्पा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
भारी. मग चष्मा दे एकदा, चष्मा दे ना.
तोंड हात पुसा ना आधी, हात पुसा ना, हात पुस.
रुमाल दे ना.
तू चष्मा दे, दिसणार नाही त्याशिवाय.
अरे बाप, लय चालली काकाची आज. एक जण रुमाल, एक जण चष्मा.
हे बघा गाईज, अशा पद्धतीची वॉच आहे.
चार्जिंग आहे.
काय ए तुला शब्द माहिती माहिती तिथं.
मला पण गिफ्ट. तुमचा बर्थडे नाही आज.
मला काय दिलं तर बर्थडेला?
तुमचा बर्थडे नाही आज. बसा बरं तुम्ही काकू खाली.
हातात घालते
या.
त्या हातात
याच ना.
उलटी झाली वाटतं.
नाही उलटी कस काय ते अशी असं करायचं,
उलटी घड्याळ नसती याच्या हातात.
अरे म्हणजे ते हे.
हा तू लावलंच नाही अंकल.
बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे.
हा मग ते
काकाला आज सकाळी टाइम बघायला टेन्शन नाही.
पण आकडे लय मोठे नाही त्याच्यात, एकच आकडा पाहिजे.
काय बोलले होते मी?
थांब थांब पप्पा, तुम्हाला डिजिटल ही वॉच कळती का डायरेक्ट आकडा दिसणार का?
नाही, आकड्याची कळती मला.
काय म्हणलं होतं मी?
आकड्याची नाही, अशी इथं जर फक्त डॉट डॉट असते तर कळाली असते ना.
अशी. हा, तेवढंच पाहिजे.
भाग
डॉट डॉट नाही पप्पा, डायरेक्ट इथं अंक दिसायला पाहिजे होते. किती वाजून किती मिनिटं झाले
नाही, तसं नाही.
ते नाही, हे तीन घड्याळी नाही पाहिजे होत्या या.
ते काय ते नाही, ते एक्स्ट्रा आहे, त्याचं नाही काही फरक, ते त्याचा काही फरक नाही पडत.
हा ते त्याचा काही ताण नाही ते.
दादा मोबाईल आहे ना तुमच्याकडे, मोबाईल मध्ये
नाही, मला तर
हा मोबाईल मध्ये बघायचं
बघत जा.
पाहू दे ना आता किती टाइम.
टाइम सारखं फोन मध्ये पाहायचं आणि सांगायचं किती वाजले.
मला नाही कळत भाऊ वॉच.
चांगली की नाही?
नाही, भारी.
आता घाला तिला.
हा, एकदम मस्त.
एवढं प्रेमान दिले आम्ही, नाही तर म्हणशाला हा बाबा खराब होती ती मागाची ठेवून देतो. जिंगटपणा करू नका, रोज वॉच घालायची बरं का. हा?
पाण्यात.
पाण्यातली का?
हा, पण मग पाण्यात टाकून पाशाल नाही तर.
टाकू नका याच्यासारखं वॉटरप्रूफ आहे म्हणून.
मी लहानपणी वॉटरप्रूफ वॉच घेऊन दिली होती पप्पांनी, पाण्यात हात टाकून बघत होतो.
वॉटर रेजिस्टंट आहे.
पप्पा, वॉच आवडली की नाही?
एकदम भारी आहे.
काही रिव्ह्यू द्या ना मग.
म्हणजे?
9-10
रिव्ह्यू द्या म्हणजे सांगा, प्रतिक्रिया द्या तुमची काही.
म्हणजे कशी वाटली?
एकदम छान वॉच आहे, टायटन कंपनीची ब्रँडेड आहे.
ए, मम्मी, पप्पा कधीच वॉच घालत नव्हते ना, आता तुला पप्पाच्या हातात वॉच बघून कसं वाटतंय?
कधीच नाही. छान वाटतंय, छान एकदम. म्हणजे त्यांनी आता घालणार आहे ते.
त्यांनी आता ते घालणार आहे ते.
त्यांना दिली होते.
मी ना पप्पाला कंटिन्यू म्हणत होते की आपले बाबा कंटिन्यू घड्याळ घालता, एवढं वय झालं तरी तुम्ही का बरं घालत नाही? ते म्हणे मला कळतच नाही घड्याळ आणि मला आवडत नाही म्हणत होते.
कळत नाही, कामच नाही येत जमत.
आता बर्थडे सेलिब्रेट करून झालेला आहे, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back.